ज्येष्ठ अभिनेत्री Usha Nadkarni यांनी आतापर्यंत अनेक सिनेमा आणि मालिकांमध्ये आपल्या अभिनयाची छाप सोडत प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलंय. वयाच्या 79व्या वर्षीही त्या तितक्याच ॲक्टिव्ह आहेत. त्यांनी केवळ मराठीच नव्हे तर हिंदी कलाविश्वातही स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. मात्र नुकतंच त्यांनी मी घरी एकटी आहे, मला भीती वाटते की मी पडेन आणि कोणालाही कळणार नाही अशी खंत व्यक्त केली आहे. नुकतंच उषाताई अभिनेत्री Ankita लोखंडेच्या घरी गेल्या होत्या. अंकिताला मनोरंजन क्षेत्रात 16 वर्ष पूर्ण झाली. यानिमित्त तिने तिच्या 16 वर्षांच्या प्रवासाचा आनंद साजरा करण्यासाठी मुंबईतील तिच्या घरी एका पार्टीचं आयोजन केलं. या पार्टीत तिने ज्येष्ठ अभिनेत्री Usha Nadkarni यांनाही आमंत्रित केलं होतं. तिथे उषाताई यांनी त्यांची व्यथा मांडली. मी घरी एकटी आहे, मला भीती वाटते की मी पडेन आणि कोणालाही कळणार नाही. गेल्या वर्षी 30 जून रोजी माझा भाऊ वारला. जेव्हा जेव्हा मी त्याला सांगायचे की मला या गोष्टीची गरज आहे किंवा मला याची काळजी आहे, तेव्हा तो माझ्याकडे धावत यायचा. आता मी कोणाला सांगू, असं म्हणताना उषाताईंना रडू आलं. तेव्हा त्यांना सावरत अंकिता म्हणाली की मी आहे ना, तुम्ही कधीही मला बोलवा, मी येईन, असं म्हणत अंकिताने त्यांना धीर दिला. तर अंकिताच्या नवऱ्याने म्हणजेच विकीने सुद्धा तुम्ही आम्हाला कधीही बोलवा असं म्हणत उषाताईंना धीर दिलाय. Pavitra Rishta या हिंदी मालिकेदरम्यान अंकिता आणि उषाताईंची ओळख झाली. तर मालिकेनंतरही त्यांच्यात आजही आई मुलीसारखाच बॉन्ड आहे. Pavitra Rishta ही मालिका तुम्हाला आवडायची का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.